पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या पॉवर ऑफ मीडिया संघटनेच्या वतीने संपूर्ण Vidarbha त क्रांती पर्व-2021 या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने कोरोना काळात आपल्या जीवाची बाजी लावून व कुटुंबाला धोक्यात घालून पत्रकार, वृत्तपत्र विक्रेता व वितरक यांनी आपले कार्य प्रामाणिकपणे केले. त्या सर्वांचा कोरोना योद्धा म्हणून सत्कार करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर Amravati जिल्हा शाखेच्या वतीने DARYAPUR तालुक्यातील तालुका पत्रकार बांधवांचा कोरोना योद्धा म्हणून सत्कार 12 ऑगस्ट रोजी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बाबाराव पाटील, प्रमुख पाहुणे म्हणून तहसीलदार doctor Yogesh Deshmukh, power of media संघटनेचे जिल्हाध्यक्ष उमेश लोटे, कोर कमिटी सदस्य संदीप बाजड, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख फणींद्र वाडकर, जिल्हा उपाध्यक्ष गजानन देशमुख, तालुका अध्यक्ष शशांक देशपांडे, समाजसेवक रामू मालपाने, अखिल घानीवाले उपस्थित होते. यावेळी पॉवर ऑफ मीडिया संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार गजानन देशमुख यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सत्कार करण्यात आला व केक कापण्यात आला. यावेळी उपस्थित सर्व पाहुण्यांचा सुद्धा पॉवर ऑफ मीडिया संघटनेच्या वतीने सन्मानित करण्यात आले. यावेळी कोरोना योद्धा म्हणून पत्रकार विजय बरगट, गजानन देशमुख, शशांक देशपांडे, अमोल कंटाळे, रमेश पंत ठाकरे, गजानन चौरपगार, गौरव टोडे, सौरभ रहाटे, धनंजय देशमुख, सरजू बहुराशी, चेतन रोकडे, महेश बुंदे, श्रद्धा मस्के, रामेश्वर माकोडे, अक्षय कळसकर, ॲडव्होकेट अभिजित देवके, नितेश वानखडे, प्रवीण कावरे, डॉक्टर संदीप सुशील, इब्बू पठाण, हर्षद साखरे, आतिश शिरभाते, वृत्तपत्र विक्रेते विनोद शिंगणे, सुनील सोनाडेकर, विजय भगत, उज्ज्वल ठाकूर, राकेश चुटे, अनिकेत निंबोडकर, प्रणय सायखेडे, रवींद्र बायस्कर, रुपेश शेवणे, प्रणव कोरे, प्रथमेश चव्हाण, यश जयसिंगपुरे यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शशांक देशपांडे व संचलन धनंजय देशमुख आणि आभार प्रदर्शन अमोल कंटाळे यांनी केले. श्रद्धा म्हस्के, Vidarbha news, Daryapur.